M P S C Maharashtra शिक्षण सेवा गट ब उपशिक्षण अधिकारी व तत्सम पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार सतरामध्ये उत्तीर्ण शिक्षकांचे आपल्या विविध मागण्यासाठी आझाद मैदानामध्ये गेल्या अनेक दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. या संदर्भात उपोषणकर्त्या शिक्षकांशी आम्ही संवाद साधला आहे.
उपशिक्षणाधिकारी डिपार्टमेंटल परीक्षा झाली होती आणि गेल्या सात वर्षापासून या परीक्षेचा निकाल रखडलेला होता. त्याचं कारण म्हणजे काही विशिष्ट अधिकाऱ्यांच्या यामध्ये असलेल्या सहभागामुळे ज्यांच्यावरती प्राथमिक शिक्षक या प्रोसेसमध्ये आल्याने त्या निकालावरती त्यांचा परिणाम होणार होता, त्या काही विशिष्ट अधिकाऱ्यांच्या मागणीमुळे म्हणा हा निकाल रखडला गेला असा आमचा त्यामध्ये संशय आहे. आणि गेल्या वर्षी एम पी एस सीने याची एक मेरिट लिस्ट जाहीर केली, त्या मेरिट लिस्टचा मी टॉपर आहे, तरीही शासनानं त्याची अंतिम गुणवत्ता यादी लागू केली नाही, जाहीर केली नाही. आणि म्हणून जरी त्यावरती वेगवेगळ्या न्यायालयीन केसेस असल्या तरी आमच्यातलाच एक घटक असलेला एम ई एसवाल्यांना न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून शासनानं नियुक्त्या दिल्या आहेत, त्याच बेसवरती आम्हालाही न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती द्याव्या अशी आमची मागणी आहे. गेल्या आठ दिवसापासून शिक्षक दिनापासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो आहेत आणि जोपर्यंत आमची मागणी ही मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण चालू ठेवू.
आम्ही सर्व प्राथमिक शिक्षक आहोत. दोन हजार सतराला एम पी एस सीमार्फत लिमिटेड डिपार्टमेंट एक्झाम झाली आणि आज त्याला सात वर्ष पूर्ण झालेत, आठवं वर्ष सुरू झालं आहे. एक वर्षापूर्वी एम पी एस सीचा निकाल लागला. निकाल लागल्याच्या नंतर ब्याण्णव जागा आणि त्याच्यानंतर एकतीस जागा असे एकशे तेवीस जागांसाठी परीक्षा झाली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही तीस प्राथमिक शिक्षक गुणवत्तेनुसार पात्र झालो. त्याच्यानंतर विविध याचिका दाखल झाल्या सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट हायकोर्टमध्ये, मॅटमध्ये. मॅटच्या निकालामध्ये सांगितलं की प्राथमिक शिक्षक हे पात्र आहेत, यां हे एलिजिबल आहेत, त्यांना घ्या. त्याच्यानंतर शासनानं परत रिव्ह्यू दाखल केला, मॅटनं हा रिव्ह्यू फेटाळला. त्याच्यानंतर हायकोर्टमध्ये त्याविरोधात शासनानं अपील केलं आणि काही प्राथमिक शिक्षकांनी हायकोर्टामध्ये सुद्धा याचिका टाकली. यामध्ये सोळंकी केसचा निकाल लागला की प्राथमिक शिक्षक हे या परीक्षेसाठी पात्र आहेत आणि या प्रमोशनसाठी पात्र आहेत आणि त्यांना ते एलिजिबल आहेत डी टी एसमधून, त्यांना घ्या. आणि दुसरा एक हायकोर्टाचा निकाल होता की त्यांनी सांगितलं की मॅटनं सांगितलेलं की डी टी एसमधून पात्र आहेत तर हे डी टी एसमधून पात्र आहेत, अशा प्रकारे हायकोर्टानं सुद्धा निकाल दिला. आणि एक जे जजमेंट होतं, जे शासनानं अपील केलं होतं तो निकाल शिक्षकाच्या विरोधात गेला आणि त्याला सुप्रीम कोर्टनं स्टे दिला. त्या इन्प्युन जजमेंट आहे, त्या इन्प्युन जजमेंट असल्यामुळं सुप्रीम कोर्टानं त्याला स्टे दिला आणि याच्यामध्ये दोन मॅटचे निकाल, दोन हायकोर्टाचे निकाल आणि इन्प्युन जजमेंटला सुप्रीम कोर्टानं दिला दिला स्टे दिला आहे. त्यामुळं आमची एकच मागणी आहे की एम ई एसवाल्यांना न्या माननीय न्यायालयाच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून त्यांच्या नियुक्त्या दिलेल्या आहेत. आमची अशीच मागणी आहे, एम ई एसप्रमाणे सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून आम्हाला नियुक्त्या द्या. प्राथमिक शिक्षकासहित ब्याण्णव ज्या जागा आहेत डी टी एसच्या, त्या जागा तात्काळ भराव्यात, कारण की आज जवळपास सात वर्ष होऊन गेलेली आहेत. चारशे पंधरा जागा म्हणजेच जवळपास ऐंशी टक्के पदं रिक्त होत रिक्त आहेत आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर त्याचा परिणाम होत आहे. आमचं डेलिगेशन वारंवार शासनाकडे जात आहे, भेटी होत आहेत आणि शासन यावर विचार करत आहे. जोपर्यंत आम आमची नियुक्ती होणार नाही, आमची मागणी मान्य होणार नाही, तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण चालूच राहणार आहे. आज जवळपास काल दोन आमचे उपोषणकर्ते यांना ॲडमिट व्हावं लागलं, परंतु त्यांनी ॲडमिट होण्यासाठी नकार दिला आणि आज परत त्यांची परिस्थिती अतिशय चिंताजनक आणि गंभीर झाली, हालाकीची झाली आणि परत त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं होतं. पर त्यांनी नकार दिला होता, परंतु डॉक्टरनं सर्व शिष्टमंडळानं सर्व जे उपोषण करतात त्यांनी रिक्वेस्ट केली आणि त्यांना ॲडमिट व्हावं लागलं. त्यांच्यावर उपचार झालेले आहेत.
हमारा अनशन शुरू ही रहेगा. जब तक हमारी मांगे पूरी नहीं होती तब तक हम अनशन पे बैठे रहेंगे.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचे घेतं हे सुद्धा पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.